नमस्कार, smit holistic healing सेंटरमध्ये मी Smita Kulkarni आपलं स्वागत करते. रेकी सेकंड लेवलमधल्या आपण चक्रांवरती आता सध्या माहिती करून घेतो आहे. दोन चक्रांबद्दल आपण माहिती करून झालेली आहे. बेसिक जे आपलं रूट चक्र किंवा मूलाधार चक्र आणि दुसरं झालं आहे त्याच्यानंतरचं स्वाधिष्ठान चक्र म्हणजेच हारा चक्र. आता आपण तिसऱ्या चक्राकडे जातो आहोत. तिसऱ्या चक्राचं नाव आहे मणिपूर चक्र. त्याला सोलर प्लेक्सस चक्रसुद्धा म्हणतात. याच्यामध्ये भावनात्मक बीज, यकृतामध्ये भावनात्मक बीज एक असतं. ह्याची जागा ही आहे जी बरगड्यांच्या मध्ये खाली मध्यभागी जे खोलगट पोकळी असते तिथे असतं. फ्रंट मणिपूर चक्र म्हणजे पुढच्या बाजूला आणि तसंच सेम त्याच्या मागच्या बाजूला सुद्धा असतं, त्याला बॅक मणिपूर चक्र असं म्हणतात. या मणिपूर चक्राला दहा पाकळ्या असतात. याचं तत्व आहे अग्नितत्व. रंग रंग आहे याचा पिवळा. तानापिही नि पाझामधला आपला हा पिवळा रंग आहे मणिपूर चक्राचा. बीजमंत्र आहे याचा रम. बीजमंत्र रम. हे खूप महत्त्वाचं इंद्रिय आहे. ह्याच्यामधली महत्त्वाची इंद्रिय कोणती आहेत तर संबंधित इंद्रिय आहे जे जठर, मूत्रपिंडावर वरची अँड्रेनल ग्रंथी ही या चक्राशी कनेक्टेड आहे आणि यकृत म्हणजे लिव्हर इथे ह्या लिव्हरच्या इथे यकृताच्या इथेच हे भावनात्मक बीज आपल्या असतं आणि पित्ताशय, छोटी मोठी आतडी ह्याचा बराचसा भाग ह्याच्याशी निगडीत आहे. त्यानंतर हृदय, फुफ्फुस, स्वादुपिंड म्हणजेच पँक्रियाज हे या चक्रांशी निगडीत आहे. या यकृताला नियंत्रित करत असल्यामुळे रक्त शुद्ध करण्याचाही रक्त शुद्ध करण्यातही याचा वाटा आहे. या चक्राचा रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा काम करतं ते. ल यकृत म्हणजे लिव्हर हे रक्त शुद्ध करतं. याच्याशी रिलेटेड आजार कोणते आहेत? ह्या चक्राचा जर इम्बॅलन्स झाला किंवा हे जर चक्र व्यवस्थित काम नसेल करत तर आजार कोणते होतात? तर मधुमेह होतो, श्वासोश्वासाचे आजार होऊ शकतात, बद्धकोष्ठता पण होते, कारण लगेचच जोडून स्वाधिष्ठानशी जोडूनच हे मणिपूर चक्र आहे. त्यानंतर अल्सर होतो, डोकेदुखी, हृदयविकार, कारण हार्टच्या पण जवळचं चक्र आहे हे. रक्तातील चरबी म्हणजे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्ती होणं हेही या चक्राशी निगडीत आहे. मधुमेह होणं, कावीळ, लिव्हरचे विकार, हे असे बरेचसे आजार ह्या चक्रांशी रिलेटेड आहेत. जरा जरी हे चक्र डिस्टर्ब असलं तरी शारीरिक आजार हे ह्या बाबतीत हे आजार आपल्या शरीराला होऊ शकतात. तसंच ह्या चक्राशी संबंधित भावना जर म्हटलं तर महत्त्वाकांक्षा, चिकाटी, धैर्य किंवा नेतृत्व करणं किंवा आक्रमक वृत्ती असते ती, आणि माणूस आणि कोणतीही वस्तू किंवा काहीही याच्याविषयी अतिप्रेम किंवा त्याच्याशी अटॅचमेंट, खूप जास्ती अटॅचमेंट असणं, हे या सोलर प्लेक्सेस म्हणजे मणिपूर चक्राशी कनेक्टेड ह्या भावना आहेत. त्यानंतर जिव्हाळा, ताणतणावापासून फारशी ताणतणाव नसतो किंवा आतून काहीतरी एक जाणीव होणं जे आहे ते. तर अशा ह्या गोष्टी जेव्हा तुमचं चक्र बॅलन्स आणि इम्बॅलन्स असेल तेव्हा या गोष्टीशी निगडीत असतं. आपण जे नेहमी म्हणतो की ॲसिडिटी होते आहे, तर जर आपण हा चक्राशी जर विचारात घेतलं तर हे चक्र पिवळ्या रंगाचं आहे आणि अग्नितत्व आहे. अग्नी म्हणजे काय आहे तर जळजळ, आगाग होणं हे जे आपण म्हणतो आहे तर ते होतं. कारण आपलं हे जे बीज आहे इथे, जे भावनात्मक बीज आपण म्हणतो यकृताच्या इथे आहे, हे म्हणजे आपल्या जन्माच्या वेळेला आपण हे बीज मागच्या जन्मातून ह्या जन्मामध्ये असं हे घेऊन येतो आणि हे बीज इथं आहे. तर त्यावेळेस काय होतं, ह्या चक्रामध्ये आपल्या मागच्या आठवणी याच्यात आलेल्या आहेत. भावनात्मक ज्या काही आठवणी आपण जन्मजन्मांमध्ये घेऊन येतो आहोत नेक्स्ट बर्थमध्ये, त्या ह्या चक्रामध्ये असतात. आणि कुठेतरी मग ते जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला भेटतो किंवा त्याच्याशी आपले जे काही अटॅचमेंट असतात आणि त्या अटॅचमेंट पूर्ण नाही झाल्या की मग आपल्याला ॲसिडिटी किंवा एखाद्या व्यक्तीच्या आठवणींनी जे डिस्टर्बन्स असणं किंवा चिडचिडही होणं, राग येणं, याही काही गोष्टी ह्या चक्राशी निगडीत आहेत. त्यामुळे प्रेम जिव्हाळासुद्धा आहे, पण तो अति अटॅचमेंट असलेला सुद्धा जिव्हाळा आहे तो. अशाही गोष्टी होऊ शकतात. किंवा ह्या चक्रामध्ये जर बिघाड, बिघाड म्हणजे काय, डिस्टर्ब झालं आपण, त्याच्यामध्ये ऊर्जा कमी झाली असं म्हणू शकतो, तर ती जर झाली तर मग भीती वाटणं किंवा राग, चिडचिड, द्वेष, असूया, लोभ किंवा क्रूरता, एखाद्यावरती जुलूम करणं किंवा हे ह्या ज्या कनिष्ठ भावना, तर ह्या ज्या कनिष्ठ भावना आहेत ते ह्या चक्रामध्ये आहेत.
तर आता आपण मग आपण जे म्हणतो आहोत की राग, चिडचिड आणि असूया किंवा लोभ आहे एखाद्याबद्दल, एखाद्या गोष्टीची अटॅचमेंट जास्ती आहे, तर हे काय झालेलं आहे, या भावनात्मक बीज जे आपण घेऊन आलेलो आहे आधीच्या जन्मांमधनं सुद्धा, तेव्हा या काही आठवणी आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणजे एखाद्याबद्दल अतिशय राग येतो आहे किंवा एखाद्या गोष्टीची अतिशय भीती वाटते आहे किंवा जेलसी जे आपण म्हणतो आहोत, तर ह्या सगळ्या ज्या असूया, जेलसी जे म्हणतो आहोत, तर हे सगळं काय आहे, ह्या चक्रामधल्या या बीजामधनं आलेलं आहे. म्हणून ते सोलर प्लेक्सस चक्र अग्नितत्व आहे, तर तो रंगसुद्धा तिथला पिवळा आहे. तर पिवळा रंग इतका स्ट्रॉंग, त्याची क्वालिटी इतकी स्ट्रॉंग आहे की या भावनासुद्धा जास्ती स्ट्रॉंग असतात आणि त्या निघायला वेळ लागतो. पिवळा रंग जसं आपण म्हणतो की हळदीचा रंग जो असतो तो निघायला पटकन निघत नाही, कितीही तुम्ही घासा किंवा त्याला काहीही करा, तो पिवळा रंग लाईट कलर का होईना राहतोच राहतो. तसे हे आपल्या कनिष्ठ भावना ज्या असतात ह्या आपण काढायचा प्रयत्न करतो, कमी करू शकतो, पण एका प्रमाणात राहतात ज्या आपल्या आहेत. कारण याच्यामध्ये अजून एक हे आहे की हे कनिष्ठ भावनांचं आहे, तसं तिथे अहंकाराचं सुद्धा एक केंद्र आहे. हे बिन आहे हे चक्र एक अहंकाराचं केंद्रसुद्धा आहे. तर अशा ह्या कनिष्ठ भावनांसाठी म्हणून मणिपूर चक्राला म्हटलं जातं की हे कनिष्ठ भावनांचं केंद्र आहे. ही ऑराच्या तिसऱ्या लेवलला जोडलेलं हे मणिपूर चक्र आहे. आणि अशा ह्या मणिपूर चक्रामध्ये बऱ्याच गोष्टी साठवलेल्या असतात आपल्या पास्ट लाईफमधल्या आपण जे आपण म्हणतो आहोत त्या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या आपल्या शरीराशी निगडीत असलेल्या सुद्धा आजारांवरती त्याच्याशी कनेक्टेड आजार पण आहेत त्यामुळे. आणि त्याच्याशीच आपण निगडीत म्हणतो आहे की जसं पँक्रियाज किंवा स्वादुपिंड किंवा हार्टशी रिलेटेड असलेलं, तर ह्याच्यानी काय आपण म्हणतो आहोत ना की आजार जे आहेत की डायबिटीस हे जे आहे, हा डायबिटीस हा आजारसुद्धा या चक्राशी कनेक्टेड आहे. म्हणून हे चक्र जास्ती स्ट्रॉंग मानलं जातं. कारण मधुमेह जो आपण म्हणतो आहोत की मधुमेह हा काय आहे, साखरेने नुसता होण्यासारखा नाही आहे, त्याच्यामध्ये भावनांचं खूप जास्ती मिक्सअप आहे आणि त्याच्यामुळे होणारा हा आजार आहे. तर त्यामुळे ह्या चक्राशी कनेक्टेड आपलं इंद्रियसुद्धा आहे, ते त्याच्याशी कनेक्टेड आहे.
आणि बद्धकोष्ठता जी आपण म्हणतो आहोत की एखाद्या गोष्टी आपण जर भावनिक दृष्टिकोनातनं जर आपल्याला पचनी नाही पडल्या तर आपण नॉर्मलसुद्धा म्हणतो की पचनी नाही पडत हे खाल काहीही गोष्ट जी काही आपल्याला समजली असेल तर. तर तसं हे बद्धकोष्ठता म्हणजे काय आहे, फक्त खाण्याच्या ह्याच्यातनंच नाही आहे, तर तुम्हाला एखादी गोष्ट पचनी पडत नाही आणि मग त्याचाही त्रास जो होतो तो भावनिक रिलेटेड ह्या चक्राशी असतो. तर असं बऱ्याच गोष्टी ह्या चक्राशी कनेक्टेड आहेत. तर ह्याच्यासाठी सकारात्मक जर उपचार म्हटलं तर मानसिक उपचार ह्याच्यासाठी जास्ती जरुरी आहे. आणि त्याच्यामध्ये आपण असा अशी सूचना द्यायची आहे की सकारात्मक विचारांचे फॉर्म तयार करत आहे. ह्याच्यासाठी मानसिक उपचार काय असणारे सूचना की सकारात्मक विचारांचे फॉर्म तयार करत आहे. अशा पद्धतीने हे मणिपूर चक्र आहे आपलं. ह्याच्या पुढचं चक्र आपलं असणार आहे अनाहत चक्र. ओम शांती, ओम शांती, ओम साईराम.